जरा वांगा मेथी भाजी.
आते चंपाषष्ठी राही ना, चंपाषष्ठी राही ना ते.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 14.
असं तर पाहिजे लाव.
ए बाई, लहान पोरगी राहिली का फुलांचा आणण्यापेक्षा असं लावून द्यायचं. ही
आमची पिलूची बाटल्या भाऊ, आमच्या पिलूची बाटला आहे. असं केलं का
याची सारखं
अशी करते बघा. हे बघा नाही आमचे पिलू.
छान दिसतंय.
काय आणला अशा म्हटलं नाही ते रेग्युलर चार पण चार काही चार चार जोड्या केल्या.
चल योगिता, मी लाटी देस पुढे.
नको लाटले ना तुला काय?
11, 12.
आईची पॅकिंग होत आहे. आता माई उद्या म्हणजे उद्या संध्याकाळी जाणार आहे जळगाव, त्यांच्या त्यांच्या घरी वापस. इथं त्यांचा मुक्काम भरपूर झाला आहे.
<laughs>
हां, आता ही बाटल्या भरते.
माय वास भरपूर चालला आता, सासर वाडीला चालली ती सासर.
गावाला जायचं आहे का नाही?
नाही.
जायचं नाही तुला पिनू?
नाही.
आव्हान जात.
दाखव दाखव ना.
तू कॅमेरा चालू आहे, तू बोल.
तीन आणि एवढी मोठी
नाही जायचंय का? नाही.
नाही.
यांपेक्षा लहान आहे.
का ब का ब
नाही.
लहान आहे बाई, मी देखील ना.
मी झोपला, मी झोपला.
का ब नाही जायचंय? ए पिनू, का ब नाही जायचंय?
ही बघा आमची पिलू. मला माझी
सगळ्या तिथे एकत्र
चांगली वाटते का?
तिची मांडीवर झोप आलते का पण मी भाव आहे तिचा.
पहिले 2-3 दिवस लावले नाही, पहिले 2-3 दिवस लावले होते मी. चांगलं वाटतं काही
भाऊ आहे भाऊ.
आ?
चांगलं वाटते.
ओम तुझ्या दिवाळीचा अभ्यास आता कंप्लीट करतोय.
नको ना बेटा, नको. शाळा चालू झाल्यावर कंप्लीट करते तो.
दिवाळीच्या सुट्टीत तो बेकार स्ट्रगल करत होता फटाकडे फोडण्याचा. तर माई बी आता माईची ज्वेलरी बघते, ज्वेलरी.
काय झालं?
नंतर थोडीशी सॅडमध्ये आहे.
मी पाड्यामध्ये इथं बाई गावाला चालली म्हणून.
माझी माईचा माई रडू नको, सासरीला जाय गपचूप आणि तिथं काम करतो व्यवस्थित.
हो, पाड्यामध्ये कोणतं मग पाड्यामध्ये येतो आता.
शिकायचा मोका नको देजो आम्हाला, आमची नाक नको काटून द्यायची तिथं.
बघू नाक नको काटून द्यायची म्हणे आमची.
हा कशी
म्हटलं शिकायचा मोका नको देजो म्हटलं, आमची नाक नको काटून टाकजो म्हटलं तिथं.
याची एवढी मोठी नाक आहे, याची पहिले अर्धी नाक आहे, काय काढशील याची नाक?
तू पुढे तिथं काय आता पहिलं मूड आहे का? 5-6 वर्ष झाले लग्नाला. हा याची पहिले
अजून शिकाय तरी आली का
मित्रांनो तुम्ही बघून घ्या माझी अर्धी नाक आहे काही बघा, फुल नाक आहे बघा, एवढं एवढं. ते बघ केवढा हे बघ, छोटं टिंगलो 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 बघून घ्या इकडं टिंगलो टिंगलो नाक आहे. माई चांगली राजो, टेन्शन नको देजो आम्हाला, फोन बी नको लावजो.
दको
आणि गरज पडली कुठे काय टेन्शन लाग सारखं वाटलं तर कॉल बिल क्लोज करजो नको मग.
मान पाहिजे
ओके.
वाटतंय का ते?
हां, फक्त हॅपी वाला बड्डेला बोलू हा.
बर.
हां
तारे आता उलट ना तब्येत बनते.
हाँ जी, आपका ओके. अभी आपको क्या कहना चाहते हैं अपने बहन?
भरपूर होतं पण जायचं.
एक मिनट, एक मिनट, आपको आपको भी बोलने का मौका मिलेगा, एक मिनट रुकिए.
नहीं, हिवाळ्याची ना तब्येत बनते उलट.
हाँ.
का बरं की हिरव्या भाजीपाला पण येतात आणि भूक पण जास्त लागते ना, पाणी कमी पितो माणूस. उन्हाळ्याचं पाणी जास्त पितो, जेवण कमी जातं.
Tips and tricks, tips घेतल्यानंतर मावशी. ओके.
कुठे?
हे म्हणजे हे बी का?
हा.
ए, आता भाऊ भाऊ खेळतो ना, आता भांडण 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 करता तुम्ही.
कोणते कुठे?
असं का?
दूधवाला आला नाही आज?
ओ बाई, हिने का पाणी सांडलं बघ ग माई.
नाही.
बॉटलमध्ये पाणी होतं, खाली पडलं.
नाही.
ओ बाई, दुसरे बॉटलमध्ये पाणी होतं ना, खाली पडलं वाटतं ते पाणी बघ. नको ना ग पिनू. हा बाई, कितला देखील कितला आणेल? म्हणजे पुरायला पाहिजे ना.
एक, दोन, तीन, चार, पाच.
कारण पातळ तर नाही व्हावा ना, रसाने नाही व्हावा ना भाजी.
मागे करतोय का आपण?
हा.
माहिती.
बघा मित्रांनो, आता इथं कोणीच नाहीये.
मिरची असेल ना?
आज इथं लास्ट दिवस, उद्या अंकल येतील मायला, तर माई तिकडे जाईल.
टोकायची गोष्ट नाही, खरंच नाही चांगला वाटत तो. टोकायची काय वाटतो? पुरं काळा काळा दिसतो.
तू एवढ्या वस्तू कशात मध्ये?
ए, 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 काय ओरडते पिनू?